हाय हॅलो नमस्कार मंडळी, कशी हा सर्व चांगला, मी पण चांगलीच आहे. तर आता ना दोन तीन दिवस झाले व्हिडिओ काही टाकलाच नाही, मी काल टाकला शॉर्ट व्हिडिओ. तर तर चला आता मी ना पूर्ण किचनची क्लिनिंग करून घेतलेली आहे दोन तीन दिवसामध्ये. दोन दिवसामध्ये काय, एका दिवसामध्ये माझी किचनची क्लिनिंग झालेली आहे करणं. फक्त एवढं आहे की मी व्हिडिओ टाकले नाही, कारण ना यावेळेस म्हणजे थोडंसं म्हटलं थोडं डोक्याला शांतता द्यावं म्हटलं, त्याच्यामुळं मी थोडं स्किप केलं होतं आणि काही टाकलेच नाही व्हिडिओ. काल असंच टाकला होता एक व्हिडिओ मी, तुम्ही बघितला असेलच तो. तर ठीक आहे. तर मी आता पूर्ण भांडेचा गंज घासून घेतलेला आहे. तर किचन ओटा स्वच्छ करून राहिलेली आहे इथे. आणि हे जे काही असतील ना, आता तुम्हाला तर माहिती आहे माझ्या घरात कोणतं स्टोरेज नसल्यामुळं जे काही जे भांडे गिंडे असतील ना, सा साखरेचा डब्बा, मिठाचा डब्बा, हे जे डबे आहेत ना, हे ओला कपडा घेऊन ते पुसून घेत घेते आणि ते एका ठिकाणी ठेवून देत असते. आता हा जो कापड आहे ना, हा जो माझा हात पुसायचा कापड असतो, पण म्हटलं त्याला धुवायचं आहे मला आज स्वच्छ, त्याच्यामुळं मी त्यानेच ओटा स्वच्छ करून घेतलेले आहे. आणि तो कपडा खूप म्हणजे धुतलेला कपडा आहे बरं का तो. तर ठीक आहे. तर ते सगळं स्वच्छ करून घेते मी. आता जे कपडे असतील ना, हे गॅस ओटा पुसायचे म्हणा, हे जे कपडे आहेत जे धुवायचे असतील ते बाजूला करून ठेवलेले आहेत आणि जे धुवायचे असतील ते घडी करून व्यवस्थित ते ठेवून देत असते मी. आता बाहेर पण मस्त ऊन पडायला लागलेलं आहे. आता काय हा महिना पूर्ण पंधरा दिवसाचा महिना असा पंधरा पित्रायचा, तर या पंधरा दिवसामध्ये खूप चांगलं ऊन पडत असते. तर म्हटलं आता या उन्हामध्ये मस्त जे कपडे असतील किंवा जे माझ्या घरामध्ये खूप दिवसापासून म्हणजे गोधड्या धुवायचे राहिले, वाकडा धुवायचे राहिले, सगळे धुवून काढायचे आहेत मला, तर ते पण धुवून घेते म्हटलं मी. तर धुणारच आहे सगळं, तुमच्यासोबत शेअर करीन मी घर कसं क्लीन करते ते. तर बघू शकता एवढा मोठा भांड्यांचा गंज घासलेला आहे, तो खालीच ठेवलेला आहे, कारण तो ओटा स्वच्छ करायचा होता मला त्याच्यामुळं. तर हे जे भिंता होते ना, ह्या टाईल्स ह्या सगळ्या म्हणजे इथं पण मला एकदा हात फिरून घ्यायचा होता. तर माझे जे गॅस ओटा आहे ना तो खूप रुंद आहे, तर त्याच्यामुळं ते काही बरोबर पुसता नाही आलं, तर मी गॅस ओट्याच्या वरती इथं येऊन तो टाईल्स पुसलेले आहेत. आणि जे पांढरे डाग पडतात ना आपले खाऱ्या पाण्याचे, ते पण स्वच्छ पुसून घेतलेले आहेत. आणि तर असं आहे. तर ठीक आहे, ते बघू शकता हे व्यवस्थित सगळं ठेवलेलं आहे मी, जसं माझ्याच्यानं ऑर्गनाईज म्हणजे जसं तसंच करून ठेवून दिलेलं आहे मी. जेव्हा माझ्या घरात सगळं स्टोरेज होईल ना, म्हणजे आता हे अनुष्काचे पप्पा आहेत ना, ते मला लावून देणार आहे तिथं स्टोरेज न हे भांडे ठेवायसाठी, तर तेव्हा तिथं व्यवस्थित लावून ठेवीन मी. आणि आता हे जे शेगडीचे हे आहेत ना स्टँड, तर हे पण घासून घेते म्हटलं.
आता ना हे जे माझं बेसिंक होतं ना, आता जे हे घर बांधायच्या वेळेस आता हे जे लोक आहेत ना, हे घर बांधणारे जेव्हा घर धुवून काढतात ना आपलं शेवटीला, तर ते ॲसिडनं धुवून काढतात ना, तर या लोकांनी माझी बेसिंग सरी काळीशार करून टाकली होती जेव्हा हे धुवून घर धुवून काढायच्या वेळेस, तर त्या बेसिंगला सरे काळे डाग लागले होते ॲसिडचे, तर मग ते निघतच नव्हते. मी खूप प्रयत्न केला, म्हटलं निघतील म्हटलं, पण माहिती आहे का ते कशा निघलेले आहेत, मी करून बघितलं एक प्रक्रिया, तर ते मस्त निघलेले आहेत. तर आपलं हे असते ना पितांबरी, पितांबरी घासते मी त्याच्यावरती, ते पूर्णचे पूर्ण डाग निघून गेले. अजून काही काही आहेत म्हणायचे काळे काळे डाग, पण रोज जर मी घासून काढलं ना तर ते सगळे निघून जातील. तर ठीक आहे, मी आता शॉर्ट व्हिडिओ तयार करेन त्याच्यामध्ये, कारण सगळ्यांना माहीत पडायला पाहिजेत ना, त्याच्यामुळं पितांबरीचे डाग निघतात.
हे जे काळे डाग असतात ना ॲसिडचे, सगळे डाग निघतात पितांबरीने, बरं का. तर आता हे जे हे आहे ना, मी सगळं घासून घेतलेलं आहे. माझी शे शेगडी नाही, सॉरी, हे शब्द काही आठवत नाही मला वेळेवर. त्याला काय म्हणतात, याला काय म्हणतात, <laughs> बेसिंग बेसिंग बाई कसं करीन माई मी, बेसिंग बेसिंग ना बेसिंग चांगलं स्वच्छ घासून घेतलेले आहे. आणि माझं कसं आहे माहिती आहे, भांडे झाले ना घासणं तर मी सगळं हे जे घासणं आहेत ना ह्या पण स्वच्छ धुवून घेत असते. त्याला वाळू पण घालते उन्हामध्ये, काहून माहिती आहे का, आपण भांडे जेव्हा घासतो का त्याच्यामध्ये ते कसं भांड्याचे बारीक बारीक जे कण असतात ते तर अटकून बसतात, तर ते मी घासून काढत असते स्वच्छ आणि ते उन्हामध्ये थोडा वेळ त्याला वाळू घालते. तर असं आहे. आणि मला आहे ना या बेसिंगची चाळणी पण आणायची आहे आता ऑनलाईनवरून, का कारण माहिती आहे कसं, जे आपण किती भांडे घासा काही करा, पण याच्यामध्ये जर काही खरकटं गेलं ना तर त्या पाईपामध्ये अटकून बसलं तर खूपच म्हणजे विनाकारणचा डोक्याला टेन्शन राहते. त्याच्यामुळं तर याला चाळणी आणते म्हटलं मी, आणि त्याला ती व्यवस्थित लावून घेते. बरं, तर काही जास्त वेळ घेत नाही मी आता, माझा व्हिडिओ आहे ना थोडा फास्ट पण करते, पण प्लीज माझा व्हिडिओ बघत जा.
चला मग.
आणि तुमच्या सपोर्टच्यामुळे माझे सहाशे तीन सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुमचा असंच सपोर्ट राहू दे आणि माझ्या माझं चॅनल ग्रो करण्यास माझी हेल्प करा. तुम्ही जर बघसाल तर माझं चॅनल खूप ग्रो होईल, त्याच्यामुळं. तर चला लाईक पण करत जा माझ्या चॅनलला. आणि अजून कोणती गोष्ट सांगायचं तुम्हाला मला मी पण पण ना आता आपल्याला चारशे सबस्क्रायबर पुन्हा परत पाहिजेत, म्हणजे पाहिजे म्हण असते तर आहेच म्हणायचं, आपण असं नाही म्हणू शकत की चला एक हजार सबस्क्रायबर त्याच्यानंतर सगळं, पण तसं नाही आहे.
पर्यंत तर आलेली आहे.
पण त्याच्यानंतर पण आपल्याला क्रायटेरिया आपला पूर्ण करावा लागेल, ते तुम्हाला सांगणारच आहे मी. पण चला
तर आता माझी ना आंघोळ झालेली आहे. पूर्ण दिवसभर कामं केली मी आज. आज काहीच व्हिडिओ टाकला नाही आणि काहीच नाही.
इथे आहे ना आता ना दिवसभर कामं करू करू खूप थकले होते, स्वयंपाकाचं इतकं जीवावर आलं ना तर खूपच. मग अनुष्काच्या पप्पांनी आहे ना पावभाजी आणलेली होती आमच्यासाठी, पण ते बाहेरचं जास्त खात नाही, त्याच्यामुळं त्यांच्यासाठी त्यांनी पनीर आणलेलं होतं. तर मग इथे ना माझ्या मुलीने आहे ना इथं मला पनीर खिसून दिलं, तर म्हटलं आता पनीरची भुर्जीच करते. आणि कसं आहे पनीरची भुर्जी तर काही एवढं म्हणजे अंडा चटणीवाणीच करत असते मी, सोपी आहे, तुम्हाला पण माहितीच आहे म्हणायचं. तर बघू शकता हे भांडे सारे वरती आणून ठेवून दिलेले आहेत मी. आता जेव्हा सुकतील तेव्हा ते मी त्या आपल्या ट्रॉल्यामध्ये ठेवून देणार आहे. बरं, तर चला मग आता आपल्याला अंड्याची सॉरी आपल्याला पनीरची भुर्जी करायची आहे मस्त. तर काहीच नाही, कांदा घेतलेला आहे, मिरच्या घेतलेल्या आहे मी, ती मस्त कट करून घेत असते. आणि सिम्पलशीच लगे जे आपले आपण जसे करतो तशीच. आणि त्याच्यानंतर कढईत मस्त तेल टाकून ते गरम केलेलं आहे, याच्यामध्ये सगळं टाकून देते. जे तुम्ही आपल्याला जे मसाले याच्यामध्ये ॲड करायचे ते आपण करू शकता. आणि त्यात थोडंसं किंचित पाणी टाकते मी, कारण कसं आहे माहिती आहे का, ते पनीर खाताना थोडं घशामध्ये थोडं हे होतं, त्याच्यामुळं त्याच्यात थोडंसं पाणी टाकलं ना तर ते चांगलं लागते खायला. तर मी अशी करत असते, म्हणजे थोडासा रस्सा, जास्त नाही, थोडं ओलसर पाहिजेत ना पनीरची भाजी, भाजी आणि थोडं चटणी तशी करत असते मी.
तर आता कढईमध्ये सगळे मसाले टाकलेले आहेत, ते मस्त कांद्यामध्ये.
तर ठीक आहे, चांगलं परतून घेते. आणि जे पनीर किसलेलं असतो ना ते टाकून देत असते. आणि त्याच्यामध्ये म्हणजे अगोदरच थोडासा हे जे आपण मसाला भाजतो ना तर तो त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकलं होतं मी, त्याच्यानंतर हे टाकलेलं आहे.
हुशार आहे तुम्ही.